नमस्कार, आपण आहोत जिल अ, पंचायत समिती जुन्नरच्या गेट समोर. माझ्या पाठीमागे हडसर ग्रामपंचायतीला अंडर जी काही गावं येतात त्यातले पंधरा ते वीस पेक्षा जास्त ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत. ते नक्की या ठिकाणी कशासाठी आले आहेत आपण याची माहिती घेऊया. बोचरे सर नमस्कार.
नमस्ते संदीप भाऊ. विशेष करून अ, पेसा ग्रामपंचायत हडसर आणि हडसर ग्रामपंचायत आपल्या आदिवासी भागामध्ये असताना आमची पेटाचीवाडी असेल, कोटमवाडी असेल आणि हडसर गावठाण असेल, ह्या सर्वांची मिळून आमची ग्रामपंचायत आहे. पंधराशेच्या वरती लोकवस्ती असणारी आमची लोकसंख्या असणारी आमची ग्रामपंचायत. या ग्रामपंचायतीला जो ग्रामपंचायत अधिकारी आहे तो जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या नियंत्रणामध्ये असणारा ग्रामपंचायत अधिकारी आमच्याकडे जंगले म्हणून होते. ते जंगले ट्रेनिंगला गेल्यामुळं श्री दीपक लक्ष्मण साबळे हे ग्रामपंचायत अधिकारी म्हणून आम्हाला तात्पुरत्या स्वरूपामध्ये दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी त्यांची आमच्या ग्रामपंचायतला नियुक्ती केली होती. परंतु संदीप भाऊ, आजपर्यंत म्हणजे अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस ते आज तारीख परत आज सत्तावीस तारीख आहे, सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस, म्हणजे जवळपास दोन महिन्याच्या कालावधीमध्ये फक्त तीन वेळा हा ग्रामपंचायत अधिकारी आमच्या ग्रामपंचायतीमध्ये आलेला आहे. आणि वारंवार उपसरपंच साहेब असतील, ग- गावचे आमचे सदस्य लोक असतील, तंटामुक्ती कमिटीचे अध्यक्ष असतील, किंबहुना सोसायटीचे संचालक असतील किंवा आमच्यासारखे काही सामाजिक कार्यात भाग घेणारे कार्यकर्ते असतील किंवा ग्रामस्थ असतील, या सर्वांनी वारंवार त्यांना फोन केलेले आहेत. फोन केल्यानंतर आज येतो, उद्या येतो अशी वारंवार उडवाउडीची उत्तरं दिली. मध्ये दिवाळीच्या सुट्ट्या गेल्या, परंतु आजपर्यंत ह्या ग्रामसेवकाने आमच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आलेले नाही किंवा कोणतंही कामकाज केलं नाही. म्हणून आम्ही त्यांची लेखी तक्रार घेऊन ग्राम गट विकास अधिकारी चन्नवार साहेब जे बी डी ओ त्यांच्याकडे आज आलेलो होतो. बी डी ओ साहेबांनी सांगितलं का हे जे महाशय आहेत भाऊ, यांचं मुथळणे ग्रामपंचायतीमध्ये असंच कारभार असल्यामुळं त्यांना त्या ग्रामपंचायतीमधून काढलेलं आहे, म्हणजे त्यांचा चार्ज तिथनं काढून घेतला आणि तात्पुरत्या स्वरूपात हडसर ग्रामपंचायत दिली. पण इथे सुद्धा त्यांनी काही सुधारणा केलेली नाही, इथे सुद्धा त्यांचा कारभार तसाच ठेवला. आमच्या मासिक सभा झाल्या. मा
नाही, हे कोणी सांगितलं त्यांचा तिथला पदभार काढलाय म्हणून?
आता सध्या बीडीओकडे आम्ही बसलो होतो, बीडीओनीच आम्हाला सांगितलं की ते पहिले मुथळणे ग्रामपंचायतीमध्ये होते आणि तिथे सुद्धा त्यांचं असंच वागणं राहिलेलं आहे.
म्हणून त्यांची इकडे बदली केली.
त्यांची इकडे बदली केली, त्या ग्रामपंचायतीने तक्रार दिल्यानंतर त्यांची इकडे बदली केली आणि इकडे बदली केल्यानंतर सुद्धा त्यांचा तसाच कारभार राहिलेला आहे. आज हे आमच्या बरोबर जे ग्रामस्थ त्यांच्या घरकुलाच्या नोंदी असतील, घराच्या नोंदी असतील, बखळीच्या नोंदी असतील, मासिक सभेत ठराव झालेत.
परंतु प्रोसिडिंगच झालं नाही मासिक सभेचं. ग्रामसभेत जे ठराव झालेत ग्रामसभेचं प्रोसिडिंग नाही, मग हे कारभार कसा करणार? जर तुमचे प्रोसिडिंग तुमचं इतिवृत्त ग्राम मासिक सभेचं लिहून होत नाही, तुमचं ग्रामसभेचं इतिवृत्त लिहून होत नाही आणि हे सगळं न झाल्यामुळं पुढच्या ग्रामपंचायतीच्या काही म्हणजे ग्रामस्थांच्या नोंदी असतील किंबहुना शासनाचे जे पत्रव्यवहार असतील हे सुद्धा त्यांनी केलेले नाहीत. भाऊ,
मला सांगा, तुम्ही तिथं काय म्हणून काम करता हाडसर ग्रामपंचायतीत?
हाडसर ग्रामपंचायतीमध्ये माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्य म्हणून आहे. मी काही ग्रामपंचायतीमध्ये काम करत नाही, पत्नी तिथे जाते.
बर, आता इथं सरपंच आहेत का?
उपसरपंच आहेत आमचे, विद्यमान उपसरपंच.
कोण आहेत? नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार.
खाली जरा थोडं.
हां, मी गंगाराम सांगडे, उपसरपंच, ग्रामपंचायत हडसर.
हा, आता हे दोन महिन्यांपासून राम भरोसे कारभार आहे.
रामभरोसे कारभार आहे. याला एकमेव कारण, ज्यावेळी जंगले ग्रामसेवक ट्रेनिंगला गेले, बी डी ओ साहेबांनी साबळे या ग्रामसेवकाची, त्यांच्या दीपक साबळे यांची ऑर्डर काढली त्यांच्या याच्यामध्ये, आणि त्या ऑर्डरमध्ये स्पष्ट म्हटलं की पुढील आदेशापर्यंत.
दीपक साबळे.
पुढील आदेशापर्यंत म्हटल्यानंतर आम्हाला अपेक्षित असं होतं ग्रामपंचायतीला येऊन आम्हाला सर्वच ग्रामपंचायत सदस्य आणि पदाधिकाऱ्यांना की यांनी रेग्युलर यावं, काम करावं, ग्रामस्थांना चांगली सर्व्हिस द्यावी.
मला सांगा, चार्ज घेतला यांनी,
चार्ज घेतला चार्ज घेतला आणि आम्हाला अपेक्षित असं होतं की ग्रामस्थांच्या कुठल्याही प्रकारे अडचणी आल्या नाही पाहिजे, तक्रारी आल्या नाही पाहिजे. पण आता अशोक भाऊंनी जे तुम्हाला सांगितलं ते की यांच्या चारच्या कालावधीमध्ये हे अगदी क्वचितच कुठंतरी मासिक सभेला किंवा ग्रामसभेला आलेले आहेत. सगळ्यात लिथर्जिक काम यांचं, मी बी डी ओ साहेबांना सुद्धा आता तीच एक बाब त्यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे की ज्यावेळी ग्रामपंचायतीचे पदाधिकारी असतील, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ कामासाठी, ग्रामपंचायतीच्या कामासाठी ज्यावेळी सरकारी कर्मचारी म्हणून ग्रामसेवक महोदयांना ज्यावेळी आम्ही फोन करत असतो त्यावेळी फोनला हे ग्रस्त रिस्पॉन्स देत नाहीत, फो फोन उचलत नाहीत.
फोन उचलत नाही का?
फोन माझ्याकडे नंबर त्यांचा सेव्ह आहे, माझा नंबर त्यांच्याकडे सेव्ह आहे.
तुमच्याकडे नंबर आहे का सेव्ह? तुम्ही फोन करता का त्यांना आता?
दुसरं फोन आत्ता नाही पण पूर्वी मी केलेले आहेत आणि न उचलल्यामुळं व्हॉट्सअपला मेसेज टाकल्यानंतर व्हॉट्सअपला सुद्धा त्यांचा रिस्पॉन्स मिळत नाही. त्याच्यामुळं आणि बऱ्याच ग्रामस्थांना तोच यांचा अनुभव आहे वगैरे, म्हणून आज हे सगळे ग्रामस्थ त्यांच्या कारभाराला वैतागून आज बी डी ओला लेखी निवेदन दिलं बी डी ओ साहेबांना, आणि एवढीच बी डी ओ साहेबांना विनंती केली की आम्हाला उद्यापासून चांगला माणूस द्या, कुणीही द्या, आमचा आग्रह नाही, पण त्याचबरोबर साबळेंवर बाकी आमची नाराजी आहे आणि साबळेंनी काही ग्रामस्थांना उद्धट उत्तरं पण दिलेली आहेत. आता ते ग्रामस्थ तुम्हाला सांगतील. याचाच अर्थ साबळेंनी कामकाज करताना ग्रामस्थांची वर्तणूक चांगली ठेवली नाही, शिस्त व अपील जे महाराष्ट्र शासनाचे जे नियमावली याचा भंग केलेले आहे आणि ग्रामस्थांना नोकरीमध्ये जी सर्व्हिस द्यायची किंवा जी सेवा द्यायची ही व्यवस्थित बजावलेली नाही आहे. म्हणून साबळेंच्या बाबतीत ह्या गोष्टी मी बी डी ओ साहेबांना निदर्शनास आणलेत आणि तुम तुम्हाला पण आज तुमच्या माध्यमातून सुद्धा मी ह्या निदर्शनास आणत आहे.
तुम्ही बिडवून यापूर्वी भेटला होतात?
पूर्वी आम्ही यांच्याबाबत बी डी ओंना भेटलेलो नव्हतो. त्याचं एक कारण की बाबा आज येतील उद्या येतील असं आम्ही आज येतील मग तिथे जाऊन आम्ही थांबायचं, ग्रामस्थ थांबायचे. आता तुम्हाला काही ग्रामस्थ बोलतील कोण किती किती दिवस थांबलेत ते.
ठीक आहे, चला बाबा नमस्कार. नाव काय तुमचं?
दिगंबर रामचंद्र बोचरे.
बोचरे बाबा, बाबा खाली ये जरा, अं, खाली ये खाली.
तर गेल्या वर्षी मला घरकुल आलं होतं, आता वर्ष झालं माझ्या जवळजवळ वीस पंचवीस गोण्या अशा त्यांचा गोटा झाला.
अं,
हा, आणि ती मी ठरावाची प्रत मागायला गेलो, लेखी अर्ज घेऊन गेलो, तर माझा लेखी अर्ज असा धरला आणि फेकून दिला. अशी वागणूक जर सरकारी माणसं करीत असतील तर सर्वसामान्य माणसांनी न्याय कोणच्याकडे मागायचा?
घरकुल मंजूर आहे.
हा, मला एक हप्ता दिलाय फक्त, पाया बिया झालाय आणि दुसऱ्या हप्त्यापासून सरपंच बाईंनी अडवलेलं आहे.
पहिला हप्ता दिला, तुमचं फाउंडेशन झालं घरकुलाचं, तुम्ही दुसऱ्या हप्त्याची मागणी केली तर तुमचा अर्ज फेकून दिला का?
हा तो फेकून दिला. हा, ती म्हणते ग्रामपंचायतीची जागा आहे.
मग आधी का दिले पैसे, मंजूर का केलं घरकुल?
आता तेव्हा त्यांची होती. हा
तेव्हा यांची जागा होती.
हा बरं, माझ्या आकारणी यादी आहे, सगळं आहे.
हो, यांची जागा होती.
हा, आणि मला मुद्दाम अडवणूक करते ते सरपंच बाई.
अशा किती लोकांना अडवले?
बऱ्याच लोकांना अडवले असं.
काय म्हणतात ते?
हा, कुणाच्या नोंदी रखडल्यात, कोणचं काही बाकी बऱ्याच जणांची कामं रखडल्यात.
तुमचा कोबा झालाय, घरकुलाचा पहिला हप्ता दिलाय
हा, पाया पाया बिया झालाय, सगळं झालंय.
आणि आता म्हणतात तुमची ती जागा नाही.
हा हा आमची जागा नाही. मग मला पाय बिया भरला तेव्हा मला मग का नाही नोटीस दिलं त्यांनी, मला का नाही अडवलं? हा, मी जवळजवळ साठ सत्तर हजार खर्च केले, ती एका होता जास्त, त्यामुळं तो खोल पाया गेला, त्यामुळं मला पाया बराच वर उचलून भरून आणावा लागला.
हप्ता किती रुपयाचा मिळाला आणि पैसे किती खर्च केले?
पंधरा हजाराचा हप्ता मिळाला फक्त. हा, जवळजवळ साठ सत्तर हजार केलेत खर्च.
आता म्हणतात दुसरा हप्ता देणार नाही.
हा, आता म्हणतात हप्ता देणार नाही, आता म्हणतात ती ग्रामपंचायतीची जागा आहे. मी काय करायचं, न्याय कोणच्याकडे मागायचा, काय करायचं मी? हा, मला फार आता आत्महत्या करायची वेळ आणली यांनी.
वडिलोपार्जित यांचाच वापर होतो.
हा, माझं तिथं शौचालय आहे त्या जागेत, शौचालय असून सुद्धा ते मानत नाही. आणि ती सरपंच बाई ग्राम ती नीता उत्तम कारभळ, ती सरपंच बाई ग्रामसभेच्या ठरावाला सुद्धा मानत नाही, म्हणते मी ठरावालाही मानत नाही.
कोण आहे सरपंच?
हा, बरं, गावकऱ्यांनी सगळ्यांनी सांगितले का ही दिगंबर बोचऱ्याचीच जागा आहे, तरी ती मानायला तयार नाही.
तिचं काय म्हणणं आहे? म्हणजे ती ग्रामपंचायतीची म्हणजे कुणाची जागा आहे ती?
हा, आता तिने सांगावं, ती मला म्हणते जागा सिद्ध करा.
ऐका, यांची जागा कोणाची जागा आहे ते घर बांधतात ते?
नाही, ही यांच्याच वडीलपार्जी जी जागा आहे ही यांची जागा आहे, परंतु दोन हजार आठ आणि दोन हजार सातची आकारणी यादी यांच्या नावाची आहे ग्रामपंचायतची, त्या जागेची, बखळ जागेची. परंतु ग्रामपंचायतीनं त्यानंतर जे भूमी अभिलेखचे जे काय अधिकारी आले होते तर ती ग्रामपंचायती ग्रामपंचायत म्हणते ती जागा आमची आहे. आम्ही ग्रामपंचायतीला सांगितलं तुमची जागा कशी आहे त्याचा आम्हाला तुम्ही हे द्या, पुरावे द्या.
एखाद्याची मोकळी जागा आली, ती ग्रामपंचायतीनं त्यांच्या कारभाराने त्यांच्या नावावर नोंद केली म्हणजे ती त्यांची झाली का? नाही. अख्खं गाव सांगते. आज ग्रामसभेत आम्ही मागच्या तेवीस तारखेला ग्रामसभेमध्ये ठराव केला की यांची वडीलपार्जित जागा आहे आणि सर्व ग्रामस्थांनी इथं आहेत हे गावानी सुद्धा मान्य केलं, परंतु ते सरपंच बाई काय मान्य करत नाही.
मग सगळं मनमानी चालू आहे का सरपंच
हा,
हो, मनमानीच
पाहिजे?
मनमानी कारभार चालू आहे त्याचा सगळा.
कारभार चालू आहे ग्रामसेवकाचा आणि त्यांचा मनमानीच कारभार चालू आहे.
मंदिराचा सांगा ना. हो, मंदिराच्या नोटरीचा.
बर,
तुमचं काय म्हणणं आहे? ते येतात का? हे म्हणतात कधी ग्रामसेवक दोन महिन्यापासून दोन तीन वेळा आले.
नाही, येतच नाही ते.
मग तुमची काय कामं अडलेत का?
आमची आता अडलेच समजा ना. आता आम्हाला वर- समजा भाऊ ठराव लागत असेल, अं, मंदिराकरता आमचा जवळजवळ आता बावीस लाखाचा सभा मंडप झालेली.
मंदिराचा सभा मंडप
सभा मंडप झाल्यामुळे तो सुद्धा पेमेंट रखाडल्या गेलेली नोंद नसल्यामुळं. आम्ही नोंद मा करण्याकरता मागण्याकरता गेलो त्यांच्याकडं, परंतु त्यांनी काय.
इकडे निखिल निखिल
प्रकरण असं आहे,
यांची
हा
ते सभागृह मंजूर झालं आता बावीस लाखाचं, ते आहे चारशे वीस गटामध्ये माझ्या स्वतःच्या मालकीच्या याच्यामध्ये, त्या मालकीच्या स- सातबाऱ्यामध्ये माझं स्वतःचं घर आहे, चार पाच घर आहेत, ते सगळे ग्रामपंचायती दप्तरी नोंद आहेत त्याच गटामध्ये, आणि त्याच गटामध्ये सभागृह झालेलं आहे.
हा
तर आम्ही सरपंच बाईला वारंवार म्हणले का हे सभागृह ना ग्रामपंचायत दप्तरी नोंद करून घ्या, ते म्हणले हे तुमची जागाच नाही. आता त्याच जागेमध्ये मला प्रधानमंत्री आवास योजनेचं घरकुल आले, जवळजवळ शंभर टक्के घर माझं पूर्ण झाले त्याच गटामध्ये, आणि त्याच गटात ते सभागृह आहे. म्हणजे आता आम्ही विरोधक असल्यामुळे ते सभागृह नाव करायचं का, तर विरोधकांनी ते काम मंजूर,
पण ते नाव नाही झालं तर काय होईल?
अहो ते ग्रामपंचायतीचे नुकसान आहे ना, त्यांचेच नुकसान आहे. ग्रामपंचायत कर भेटणार नाही त्याला, कर तर नाही देवाचं करच नाही भेटत, पण ग्रामपंचायती दप्तरी नोंद व्हाय पाहिजे. पुढच्या योजना काय त्या खोल्या बिल्या आता अं, माल माळकरी महाराज येणार त्यांना
मग आता अ, ग्रामसेवक येतच नाही ग्रामपंचायतीत.
ग्रामसेवक मला अजून दिसलंच नाही, जशी ग्रामसभा झाली तसं भेटलाच नाही.
मग मला सांगा का तुमच्या गावामध्ये जन्माचे उतारे, मृत्यूच्या नोंदी, मग ते कशा करतात तुम्ही एवढं दोन तीन महिने? समजा एखाद्या मुलाला पाहिजे
या दोन महिन्यात झालेच नाही. ह्या दोन महिन्यामध्ये एकाची जन्माची नोंद, मृत्यूची नोंद, इव्हन काही लोकांच्या वारस नोंदीचा विषय ह्या दोन महिन्यात सरपरे पंचनामे ह्या दोन महिन्यात काही झाले नाही.
किंवा ह्या सरकारी पंचनामे समजा नुकसानीचे.
साबळे आमचं हे पा, याला पाठीशी सरपंच बाई सुद्धा शंभर टक्के घालते भाऊ. हे जे आता सभागृहाचा उल्लेख करतात ना, ठक्कर बापा योजनेतून माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्या म्हणून कार्यरत असताना तिच्या पाठपुराव्याने हे ठक्कर बापामधून बावीस लाखाचं सभागृह मंजूर झालं. ते मंजूर होत असताना यांनी जागा दिली, याची आई हे याचे चुलते आणि हे यांची आम्ही ब बक्षीसपत्र म्हणून नोटरी केलेली आहे. आता आपल्याकडे आदिवासी छत्तीस छत्तीसाचे शिक्के असल्यामुळं नोटरी करावं लागते.
नाही ठीक आहे, मग आता अडचण काय?
ती नोटरी करून दिल्यानंतर सुद्धा आता उपयोगिता प्रमाणपत्र तिने द्यायला पाहिजे, काम शंभर टक्के पूर्ण आहे. ते प्रमाणपत्र दिल्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टदाराचं जे निम्म पेमेंट आहे ते भेटेल ना, त्याचं न भेटल्यामुळं आमचं अंगणवाडीचं काम रखडले.
अंगणवाडीचं काम रेखडले.
म्हणजे असं सांगा, म्हणजे असं मला कळतं तुमच्या बोलण्यातून, काम मंजूर तुम्ही करून आणलं, जागा तुम्ही खाजगी दिली, फक्त तुम्ही मंजूर करून आणलं म्हणून ते नोंद करत नाही, ते कारण काय की त्याचं पेमेंट मिळू नये म्हणून.
हो हो. म्हणून ते नोंद करत नाही. पेमेंट मिळू नये, कॉन्ट्रॅक्टदाराचं पेमेंट मिळू मिळून मिळायला म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टदाराचं पेमेंट भेटू नये हा त्याचा अट्टा असे. बरं, ग्रामसभा सांगते नोंद घाला, मासिक सभा पण सांगते नोंद घाला आणि त्या कॉन्ट्रॅक्टदाराला पत्र द्या.
हे ग्रामसभेचे ठराव म्हणत नाही.
ते जो म्हणत नाही, ते म्हणते ग्रामसभा गाव उद्या काही करल म्हणती, गाव काही करल. अहो गावाने तुम्हाला निवडून दिलंय ना, कशासाठी दिलंय? लोकनियुक्त सरपंच कशासाठी गावामध्ये?
मग आता मला सांगा, ऐका ऐका ऐका,
आणि भाऊ लोकसभा विधानसभा त्याच्या मोठी आज ग्रामसभा आहे. ही पेसा ग्रामपंचायत आहे. ह्या सरपंचांना लोकनियुक्त सरपंच जे आता तालुक्यात काही सरपंच आमच्या कानावर येते, आम्ही समाजामध्ये काम करणारी माणसं आहेत. मी पाहतो सरपंच झाला म्हणजे तो गावाच्या मोठा झाला नाही, पण यांना असं वाटतंय का आम्ही गावापेक्षा मोठे झालो. अशा आविर्भाजात गावातल्या ग्रामस्थांची वागणूक हे सरपंच करतायत काही ठिकाणी. आणि त्यातलं हे उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या गावच्या सरपंच.
ते बावीस लाखाचं सभागृह म्हणताय तुम्ही, त्यांच्याच काळामध्ये मंजूर झालंय ना?
हो, मी तर त्यांना एवढं छाती ठोकपणे सांगितलंय का तुमच्या कार्यकाळात झाले, जरी माझ्या पत्नीने त्याचा पाठपुरावा केला असेल तरी तुमच्या कार्यकाळात झाले म्हणून तुम्हाला सुद्धा त्याचं श्रेय जातंय. तरी पण त्यांनी त्या याच्यावरती उपयोगिता प्रमाणपत्र दिलं नाही. परत नोटरी करायला सांगितली यांना, बरं म्हणलं वेळ द्या, मग परत नोटरी करून देतो. तर वेळ यांना यांना फोन केला त्यांनी, यांनी फोन केला तिला की केव्हा यायचं नोटरी करायला, म्हणतात आता सुट्ट्या लागल्यात, आता आम्हाला वेळ नाही, असं एक महिना परत त्यांनी पुढे ढकलले.
हे पहा, काम मंजूर झाले, कामही मंजूर झालं, पूर्ण म्हणजे पूर्णही होत आलं, कामाचे काही हप्तेही मिळाले आणि शेवटला हे मुद्दाम जाणीवपूर्वक काम रखड होतं. आपण आणि बाकीच्या लोकांकडे जाऊया. बाबा नाव काय?
हरिभाऊ मनाचे सांगडे.
तुम्ही कशाला आलेत?
आम्ही याच ग्रामस्थांबरोबर आलो इकडं.
बर, मग ते ग्रामसेवक खरंच गैरहजर असतात का?
गै गैरहजर असतातच.
मग काय काय कामं अडली तुमची?
वैयक्तिक माझी काय नाही, पण इतर इतरांची आता या अशोक भाऊनी सांगितलं, उपसरपंचांनी सांगितलं, नितीन सांगड्यांनी सांगितलं, म्हणजे ही आप कामा हा हो अडलेलेच आहेत ना.
खरंय, हे आरोप खरेत. गा गावचा काही विकास होतोय का?
आता जर असं जर असेल तर गावचा विकास होणार कसा?
सरपंच बाई काम नाही करत का?
म्हणावं तसं काम करत नाही.
बर, तुम्ही का आले सर? हेच
आम्ही आलो याच कामासाठी का कुठंतरी गाव प्रगतीच्या मार्गाने जावं आणि एक गावाला दिशा भेटावी या मार्गाने आम्ही सगळे ग्रामस्थ आलो. पण गावामध्ये मेन काय आहे, गाव आहे दोन फळी, दुफळी गाव, दोन गट आहेत.
दोन गट. हा,
दोन गट दोन गट.
त्या दोन गटामुळं सरपंच बाई एका गटाला, उपसरपंच एका गटाला असल्यामुळं उपसरपंच बाजूनं पूर्ण बहुमत आहे गावाचं, शंभर टक्के बहुमत उपसरपंचाच्या बाजूने. त्यांच्या मागं फक्त गावातली आठच टकोरे आहेत सरपंच बाईच्या मागं, आणि ती चिठून देतात त्या बाईला आणि ती बाई नुसत्या उड्या मारत असते. मी हे इथं सही करत नाही, तिथं सही करत नाही, आणि अडवणूक करते ना लोकांची. कशासाठी? तुम्हाला लोकनियुक्त सरपंच नेमलाय हे विकास करण्यासाठी, चांगल्या गोष्टीसाठी, पण तुम्ही चांगल्या गोष्टी सोडून वाईटाच्याच मागं पळताय का?
हे आम्हाला गावाला पटत नाही. आम्हाला त्याचं भरपूर दुःख वाटतंय. त्यासाठी कळकळीची विनंती आहे, यांचं काहीतरी सोक्षमोक्ष लावा, कारवाई झालीच पाहिजे.
कारवाई झाली पाहिजे दोघांवरही.
हा हा दोघांवर बी, पहिली सरपंच नंतर ते ग्रामसेवक, दोन महिने आलाच नाही.
यांचा कारभार व्यवस्थित चालावा या सगळं.
काय कारभार वाईट चाललंय?
ते हजर नसतात ना वेळेवर.
हजर असतात का नसतात?
हजर नसतात नाही.
काय घरकुल वगैरे आलं का तुमच्या कोणाला?
आले अजून एक हप्ता राहिले मग.
मग का नाही भेटत?
मग ते हजर नाही तर मग ते कसं काय होईल? काय होत?
पूर्ण केलं काम?
पूर्ण झाले काम.
मग हजर नसल्यामुळे शेवटचा हप्ता भेटत नाही.
हा, हजर नाही ना भेटत, त्यामुळे भेटत नाही.
मग किती वेळा हेलपाटे मारले तुम्ही?
आता तिथं आलेच भाऊसाहेबच नाही तर कसं काय करायचं?
दोन महिने बसून तुमचे पैसे आणि घरकुलाचं काम पूर्ण आहे का पण नक्की?
रकाडलेत ना ते. पूर्ण पूर्ण झाले.
बापरे. तुमचं काय?
आमचं काय नाही, आम्ही मिटिंगला होतो. हे जे आता जी ग्रामसेवक झाली ना त्याला होतो सगळं त्या टायमाला, तर ते बाकीचं काय नाही.
त्यांना एवढं बोलता येत नाही.
<laughs> मी म्हणलो असं काय झालं मध्ये. हा सांगा सर.
नमस्ते संदीप भाऊ.
हा
मागची ग्रामसभा झाली तेवीस तारखेला. तेवीस तारखेच्या ग्रामसभेमध्ये ठराव झाले की दिगंबर बोत्रेचा असेल घरकुलाचा ठराव, तो सर्वानुमते मंजूर केला. त्याचप्रमाणे धोंडू बोत्र्यांचा एक ठराव होता घराच्या जागेचा, तोही मंजूर केला. परंतु अद्याप तो हा गरीब माणूस आहे. ग्रामसभेनं आणि संपूर्ण गावांनी सांगितले की ही जागा यांचीच आहे, तरी पण तरी पण त्या जागेच्या बाबतीमध्ये आणि त्या घरकुलाच्या बाबतीमध्ये त्याला अद्याप न्याय मिळालेला नाही. ही एक बाब झाली. आम्हाला गावाला वाटत होतं की हे जे लोक आहेत ग्रामपंचायती, की हे गावाचा कारभार व्यवस्थित यांनी पार पाडावा, गावाचा विकास करावा, ही आमची सर्व ग्रामस्थांची भूमिका आहे. परंतु गावामध्ये पार्टिशन असल्यामुळं गावाचा कारभार व्यवस्थित काय चालू होत नाही, अन्याय केला जातो.
हे म्हणजे एका गटावर जाणीवपूर्वक अन्याय केला जातोय.
तेच उदाहरण या मंदिराचं घ्या. मंदिर पूर्ण झालेले, म्हणजे सभा मंडप पूर्ण झालेले मंदिराच्या समोर, तो जागा यांनी दिली चारशे वीस गटामध्ये, यांच्या नावाचे सात बारा आठाचे उतारे आहेत.
जागा यांनी दिली.
सभा मंडप झाला, परंतु शेवटचं जे एम बी होऊन फायनल बिल आहे ते अद्याप ते मिळालेलं नाही कॉन्ट्रॅक्टदाराला. म्हणजे ही एक प्रकारची अडवणूक चाललेली आहे. तर अशा अडवणुकी गावामध्ये होऊ नये, रीतसर व्यवस्थित कारभार करावा आणि लोकांची या.
सगळ्या बाबतीत राजकारणापासून सुरू.
गटातटाच्या राजकारणामधून हा गावावर अन्याय सुरू आहे. मला सांगा, तुम्ही काय वेगळ्या गटाचे म्हणून तुमचा अन्याय सुरू आहे का?
हं. नाही नाही, मी ह्याच गटाचा आहे.
नाही नाही, मग त्या सरपंच बाईच्या गटात नाही का तुम्ही, म्हणून राग काढतात का?
हं? नाही नाही, हा हा, म्हणून राग काढतात. आणि ती एकच म्हणजे स्वतःच्या मनानेच कारभार करते, कोणाला विचारात घेत नाही, एकाही सदस्याला विचारात घेत नाही, काय नाही, आणि मनमानी कारभार करते.
बोलायला गेल्यावर काय बोलतात त्या?
हा, बोलायला गेले होती मग ती कोणासमोर तुम्ही बोलता, मी सरपंच आहे, हा, अशा भाषेत ती आम्हाला उत्तरं देते.
तुम्ही पण काहीतरी वेगळ्या भाषेत बोलत असाल आडतुरीत.
नाही नाही, वेगळ्या भाषेत नाही. काही कागदपत्र मागायला गेलं का ती काहीच्या काही उत्तरं देते.
बाबा, तुमचा बी असाच प्रॉब्लेम आहे का?
हा आमचा आहे ना
कधी आलं घरकुल?
घरकुल नाही, माझी स्वतःची मालकी जागा आहे बकरीची.
हा काय? हा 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 हा
मी त्यांच्याकडं सहा ते सात महिने झाले त्यांच्याकडं बकरीचा उतारा मागितला की माझ्या बा नावाचा जो उतारा आहे तो माझा मला द्या पुरावा म्हणून माझ्याकडे मला पाहिजे.
हम्म.
तर ते आज देऊ उद्या देऊ आज देऊ उद्या देऊ, आज सहा सात महिने झाले ते उपसरपंच आहेत बघा, ते सावली बसत असताना बी आतापर्यंत मला काय त्याने तर आज देतो उद्या देतो. बरं ते सगळी जागा माझ्या नावावर ना
बखळीचं सगळं रेकॉर्ड तुमच्या नावाने, फक्त नक्कल देत नाही.
हा सगळे सरपंच आहेत ना ते आमची ते या ते आमचे सदस्य आहेत, ते तिचं तिला माहिती असेल का देत नाही.
मग का देत नाही, कारण काय असू शकतं?
आता काय सांगणार आम्ही, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो, आज तुमचे असं आहे आज उद्या तसे आहे. आम्हाला वर मग याला खाय कळवलेले आम्ही त्याला काय तिकून आम्हाला उत्तर आल्याशिवाय आम्हाला तुम्हाला उत्तर देता येतं
अरे उतारा जुना देतो, दे ना नक्कल.
कंचच नाही दिला आतापर्यंत, आजपर्यंत नाही मिळाला.
तुमचं काय नाव?
अशोक सांगडे.
काय तुमचं काय प्रॉब्लेम आहे?
हे बोत्रेंच्या बाबाच्या नंतर हे घरकुल त्यांना मंजूर झालेले, त्यांनी ते मंजूर केले, हप्ता टाकला नाही,
अन्याय केलाय, गावचा कारभार बरोबर नाही.
अन्याय केलेले, गावचा पण कारभार बरोबर नाही.
तुमचं काय नाव भाऊ?
अजित मुंडे.
काय सांगाल हे ऐकलं सगळं,
ह्या समस्येमुळं पण मी इथं उपस्थित आहे आणि माझी ही समस्या त्याकरता मी इथं आलेलो आहे.
काय आहे समस्या?
मी अ, एक गव्हर्नमेंट ठेकेदार आहे. गावामध्ये मी काम केलेलं आहे. मला वर्क ऑर्डर होती फेब्रुवारी महिन्यातली, काम पूर्ण केले मी एप्रिलच्या एंडिंगला. माझी एम बी जी झाली ती अ, मेच्या सहा तारखेला एम बी झालेली. तशी मी ग्रामपंचायतमध्ये सबमिट पण केलेली, पण आजपर्यंत माझं काही बिल निघालेलं नाही. का आता बावीस लाखाचं काम नाही, माझं ग्रामपंचायत लेवलचं काम होतं, अ, एक पावणे तीन लाखाचं.
मग तेच बावीस लाखाचं काम, काय काम होतं?
अ, पेठेचीवाडी जी शाळा आहे ना, तिथं वॉल कंपाऊंडचं काम होतं, ते पूर्ण आहे. ते फेब्रुवारीमध्ये पू- अ, एप्रिलच्या एंडिंगलाच पूर्ण आहे.
काम तुम्हाला भेटलं, तुम्ही काम पूर्ण केलं, एकदम व्यवस्थित केलं, एम पी पूर्ण झाले का लिहून?
काम पूर्ण केलं हो. एम एम बी पण झालेली आहे, मी सबमिट सबमिट पण केलेली आहे.
काम पूर्ण तुझं दाखला दिलं का?
हो, सर्व दिलेलं आहे.
मग का अडवले बिल?
आणि दोन मासिक सभा झाल्या, स सर्व सदस्यांची मेजॉरिटी पण होती का याची एम बी आल्यानंतर याला बिल अदा करण्यात यावे. तसे दोन मासिक सभेंचं माझ्याकडं हे पण आहे, प्रोसिडिंगमधलं एक हे पण हा ठराव पण आहे, तरी पण अजून दिलेला नाही.
ठराव आहे.
त्याच्यानंतर आता ग्रामसभेमध्ये सर्व ग्रामस्थांच्या समोर हा विषय पण आला. ग्रामस्थांनी पण मेजॉरिटीने सांगितलं त्याचं जर काम पूर्ण आहे तर त्याला देण्यात यावे. त्यावेळेस जे रेग्युलर जे भाऊसाहेब आहेत, जंगली भाऊसाहेब, ते ट्रेनिंगला असल्या कारणास्तव ते म्हणाले की ज्यावेळेस ते रेग्युलर भाऊसाहेब येतील ते त्यावेळेस तुला देण्यात येतील. तर ते जे आता साबळे आहेत त्यांनी चार सोडल्यानंतर ते म्हणाले देतो, आता जंगले जेव्हा येतील त्यावेळेस ते देतील. पण मी जवळजवळ जुलैमध्ये माझी एम बी तिथं दिलेली आहे. रेग्युलर भाऊसाहेब होते तरी पण सरपंचांनी ती मला अजून बिल अदा केलेलं नाही.
नाव काय तुमचं आणि गाव?
अजित मुंडे, हडसरच. हां हां हो हो हो, शिक्षण डिग्री आहे माझ्याकडे.
गावातलं सुशिक्षित इंजिनियर आहे का तुम्ही? शिक्षण झालंय का? आणि तुम्ही गावात का काम घेऊन आता तुम्ही पस्तावलेत, मग सरपंच काय म्हणतात?
हा थोडक्यात सरपंच म्हणतात का पहिलं पार्श्वभूमी अशी, सरपंचांनी मला एक अशी घरात आणि घरापासून कंपाऊंड वॉल तीन फुटावरती घेण्यास सांगितलं होतं. तर मी घरांची वळचणी वगैरे हे सगळं कॅल्क्युलेट करून ती जागा सोडली, तीन फूट जागा. तर ते म्हणले तू तीन फूट जागा सोडलीच नाही सोडलीच नाही. तर मी त्यांना वारंवार म्हणत होतो तुम्ही चला आणि मी तुम्हाला मोजून देतो मोजून देतो. तर ते काही येत नव्हते. ते म्हणले तुम्ही सगळ्या सदस्यांना घेऊन ये, त्याच वेळेस मी येईल. मी म्हणलं सदस्यांची जबाबदारी माझी नाही आहे, तुम्ही सदस्यांना घेऊन या, बॉडी तुमची. आणि सदस्य सदस्य पण येण्यास तयार होते.
एक मिनिट अडवतो. तीन फूट जागा म्हणजे ती विरोधकांची होती म्हणून ते असं आहे का काही?
विरोधकांची हा नाही नाही एकाला तिथनं जाण्यासाठी रस्ता पाहिजे होता, त्यासाठी त्यांनी तीन फूट जागा मला सोडायला सांगितली होती, तशी मी सोडली. आणि ग्रामसभेने सर्व ग्रामस्थ ग्रामसभेला हजर होते, जवळजवळ शंभर दीडशे लोक होती. तर सर्व ग्रामस्थ म्हणले आता आपल्याला तिथं जायचं आणि ती जागा मोजून घ्यायची. तर ती मोजल्यानंतर वळचणी, त्या लोकांची वहिवाट आणि कंपाऊंड हे सगळं धरून सहा फूट जागा भरली.
म्हणजे तुमचं काम एकदम व्यवस्थित केले, मग अडचण काय पैसे द्या माग न देण्या माग?
हा हो गेलेले. आता ग्रामसभेमध्ये त्या म्हणाल्या ज्यावेळेस रेग्युलर भाऊसाहेब येतील त्यावेळेस ते तुला अदा करण्यात येईल. आता रेग्युलर भाऊसाहेबांनी चार्ज घेतल्यानंतर आता बघूयात काय होते.
तोवर आता हे सगळं
हा असंच आता मे महिन्या जवळजवळ.
काय मागितलं होतं काय
हा नाही तशी काय मागणी वगैरे नाही झाली, कारण मी गा गावातलाच आहे ना.
देत नसाल तुम्ही.
<laughs> नाही नाही तसली मागणी वगैरे काय नव्हती.
आता अजून कोणाला बोलायचंय? कोण आहेत? तुमचं राहिलं, दमले तुम्ही, पाय दुखला काय?
पाय पेरलेच आहे.
हा, तरी तुम्ही आले, काय बोलताय?
हा मग
माझे माझे सरपंच आहे.
मग एवढं मग तुम्हाला पॅरालिसिस म्हणजे काय त्रास आहे तरी तुम्ही येताय, म्हणजे लय मोठा अन्याय झालाय तुमच्यावर.
मग आता अन्याय काय याचा? अन्यायच म्हणायचा या गटतटमुळं. हा, गटतट झाले म्हणल्यावर अन्यायच म्हणायचा ना. आमची कामात व्हायला पाहिजे.
किती दिवस झाले इलेक्शन होऊन?
हा, तीन वर्षे झाली.
तो राग आहे का एवढं त्यांच्या डोक्यात?
हा, मग आता मग काय म्हणायचं, तेच म्हणायचं.
आता समजा झाले दोन महिने तीन महिने इले गटतट पडलं, कोणी आलं निवडून, विसरून जातो ना माणूस.
हा हा, विसरून जातो, पण एवढा नाही ना जरा.
आता काय चाललंय गावात?
आता ती याच कामाचं व्हायला पाहिजे ना, त्यामुळं आम्ही आलो.
सरपंच बाई येतात का ग्रामपंचायतीत?
ती राहते वथूरला,
ओतूरला
वथूरला राहते आणि मग गप्पा पाचा तिकडं पाहते. तुम्ही प पा बर आता तशी प्रॉपर्टी बाहेरचीच आहेत.
काय काय?
हा, प्रॉपर्टी इथली नाही आहे, हडसरची नाही आहेत, पहिले तळांची आहेत, ती नंतर आली ग- इथं हडसरमध्ये.
आणि आता ओतूरला तिथंच राहते, येत येत नाही.
हा, नाही नाही यायला येतात.
मग मग एका दिवसातून येत असेल ना, आठवड्यातून कवा
ते त्यांचा पंचायत आज आहे तेव्हा येतात.
मिसिंग मा मासिक मिटिंग असल्यावर
हा, मासिक मिटिंग, ग्रामसभा, ते ग्रामसभेला तर ग्रामसभाच बंद करून टाकली होती.
ग्रामसभेत झालेले निर्णय किंवा मासिक मिटिंगमध्ये झालेले निर्णय अजिबात म्हणत नाही.
नाही नाही.
मग गावकरी तरी पण शांत आहेत का?
हा,
तरी पण शांत आहेत का गावकरी?
शांत म- म्हणजे आज काय आले मग एवढी बी?
आता हे वीसच आहेत ना, तुमचं गाव हाडसर खूप मोठे आहे.
हा, मोठं आहे, बरोबर आहे. आता तसे ब- अजून आणू का? अजून बाल चालू.
मग जर एवढं आहे तर मग त्या सरपंच बाई कश काय निवडून आल्या?
आता कशा आल्या?
आम्हीच आणलं निवडून.
आम्याच आणल्या.
काय बोलताय?
मग हा.
हो, आम्हीच निवडून आणलं ना आमच्या.
एक मिनिट, काय म्हणले तुम्ही?
सरपंच बाई ज्या वेळेस निवडून आल्या त्यावेळेस आमच्या गटात होत्या, आमच्या पार्टीत होत्या, त्यावेळेस आम्हीच निवडून आणले त्यांना, आम्हीच निवडून आणलं म्हणून त्या सरपंच झाल्या. आम्हाला त्याचं म- दुःख वाटत नाही, फक्त हा विकास होत नाही याचं दुःख वाटतंय मेन. गावाचा विकास, रस्त्याची कामं अडून पडलेत, तुम्ही येऊन बघा तिथं हडसरमध्ये रस्त्याची कामं अपुरी पडलेत, सोडून दिलेत. तशीच अंगणवाडीचं काम आहे ते सोडून दिलंय, सभामंडपाचं काम आहे ते सोडून दिले. हे कशामुळं होतंय? हे गटतट राजकारण आहे, याच्यामुळं होतं. ते बाईला मेन गटतट नाही पाहिजे, तिने विकास केला पाहिजे गावाचा. आमचं बाकी दुखणं दुसरं काहीच नाही.
या होत्या हडसर वासियांच्या तक्रारी. हेच नाही तर अशा अनेक गावामध्ये गटातटाचं राजकारण आहे, परंतु हे सहा महिन्यानंतर लोकांनी विसरून जायला हवं. परंतु काही काही लोक असं एखाद्याची खुन्नस काढण्यासाठी पदाचा कसा दुरुपयोग करतात त्याचं हे जिवंत उदाहरण म्हणजे हडसर गाव आहे. बीडीओंनी दोन महिन्यासाठी चार्ज दिलेला आहे आणि तो ग्रामसेवक साबळे, दीपक साबळे येत नाहीये. ही लोकांचे दाखले अडलेत, काही लोकांची घरकुलाचे हप्ते आहेत, ते तो घेत नाहीये. वेगवेगळे प्रॉब्लेम्स या ग्रामस्थांना त्या ग्रामसेवक आणि त्या सरपंच मॅडमच्या माध्यमातून होत आहेत आणि एक खुन्नस काढण्याचं राजकारण इथं सुरू आहे. विकास राहिला बाजूला आणि काही ना काही कारण काढायची, खुसपट काढायची आणि समोरच्या गटातल्या ग्रामस्थांची कामं अडवून ठेवायचं, असंच काहीतरी दिसतंय. तर या निमित्ताने आपण आता बीडीओची देखील म्हणणं काय आहे ते घेणार आहोत. आणि सरपंच मॅडम ज्या आहेत, काय नाव आहे त्यांचं?
माहिती का?
नीता नीता कारभार.
नीता नीता कारभार.
नीता कारबळ यांना विनंती आहे का तुम्हाला जर म्हणणं द्यायचं असेल तर जुन्नर टाइमशी संपर्क साधा, तुमचं देखील म्हणणं घेण्यात येईल. बीडीओंनी तसेच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी दीपक साबळेची, कारण की मुथाळणे ग्रामपंचायतीचा कारभार त्याच्याकडून काढून घेण्यात आलेला आहे अशाच तक्रारींमुळे. आता त्याला दुसरी संधी इथं दिली, इथं पण तो हजर होत नाही आणि त्याच्यावर कुणाचंच नियंत्रण नाहीये. तर बीडीओंनी कठोर कारवाई करावी. आता हे काय झालंय का शिरजोर झालेत ग्रामसेवक बीडीओंना की काय असं दिसायला लागले. आणि हे तरुण अधिकारी आहेत चन्नावर साहेब, त्यांनी त्यांच्या कामाचा इथंच हे दाखवलं पाहिजे. या अशा हे जे ग्रामसेवक किंवा इतर अधिकारी असतील हे जर सांगून किंवा किरकोळ कारवाई करून देखील सुधारत नसतील तर यांचा यांना घरचा रस्ता बीडीओने दाखवावा. अनेक सुशिक्षित लोक काम करण्यासाठी रांगा लावतील. पाहत राहा जुन्नर टाइम जुन्नर.